उमेदवार घोषणेचा विलंब, इच्छुकांची धावपळ सुरू. raigad जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू असली तरी प्रमुख राजकीय पक्षांकडून अजूनही उमेदवारांची घोषणा झालेली नाही. आघाडी आणि युतीच्या चर्चांमुळे अनेक ठिकाणी अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. कामाला लागा असा इशारा पक्षश्रेष्ठींकडून मिळाल्याचे बोलले जात असले तरी अधिकृत घोषणा न झाल्याने इच्छुक नेत्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असली तरी पहिल्याच दिवशी एकही अर्ज दाखल झाला नाही. त्यामुळे निवडणूक विभागातही शांतता दिसून आली. चिन्ह वाटपानंतर केवळ 5च दिवस प्रचारासाठी मिळणार असल्याने इतक्या अल्प वेळेत मतदारांपर्यंत पोहोचणे ही मोठी डोकेदुखी ठरणार आहे. राजकीय नेते आणि इच्छुक उमेदवार यांच्यात उमेदवारीसाठी तीव्र हालचाल सुरू असून निर्णयाची वाट पाहत अनेकांनी आपले प्रचार नियोजन थांबवले आहे. अखेर कोणाला संधी मिळणार आणि कोण बाहेर राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.